थेट या रिंगण स्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता आहे ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल की आत्ताच माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं एक गोल रिंगण पार पडलेलं आहे. आपण ज्या क्षणाची सगळे वारकरी, सगळे भाविक मोठ्या आतुरतेनं वाट पाहत असतात, तो रिंगण सोहळा आत्ताच ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी पार पडलेला आहे. अतिशय उत्साही वातावरण आपल्याला या संपूर्ण मैदानामध्ये दिसून येत आहे. ज्या पद्धतीनं पहिली दोन रिंगणं पार पडली, पुरंदावड्याचं रिंगण पार पडलं, चा चांदोबाच्या लिंब या ठिकाणी उभं रिंगण पार पडलं आणि आता हे ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी तिसरं गोल रिंगण या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि अतिशय उत्साही असं वातावरण, हरिनामाचा जयघोष करत संपूर्ण माऊलींनी हे रिंगण जो आहे तो रिंगण सोहळा आपल्या डोळ्यात साठवलेला आहे. रिंगण सोहळा पाहण्यासाठी माऊलींची गर्दी होते, वारकऱ्यांची गर्दी होते, तसंच पंचक्रोशीतील जे स्थानिक आहेत त्या स्थानिकांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते. ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी आता जर तुम्ही पाहत असाल तर असंख्य वारकरी आपल्याला एकवटलेले दिसत आहेत. कारण आता यापुढे जो सगळा टप्पा आहे हा खरं तर पंढरपुरात असल्यासारखंच आहे, कारण पंढरपुरातला हा अंतिम टप्पा आहे. वेळापूरच्या पुढे आज भंडीशेगाव या ठिकाणी माऊलींचा मुक्काम असणार आहे आणि उद्या वाखरीला माऊली असतील आणि त्यानंतर मात्र पंढरपूर सगळ्यांच्या दृष्टिक्षेपात येणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे रिंगण सोहळे आणि ही जी काही सगळी यातून मिळणारी जी ऊर्जा आहे ही ऊर्जा वाढत चाललेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी ठाकूरबुवाची समाधी इथून.